श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला काही खास उपाय सांगणार आहे. ते उपाय जर तुम्ही केले, लक्ष्मी तुमच्यापासून कधीच दूर जाणार नाही. पहिला उपाय आहे, घरात एखादा छोटासा फिश टँक नक्की ठेवावा. दुसरा उपाय आहे, स्वयंपाकघरामध्ये चुकूनही औषध गोळ्या ठेवू नका. तिसरा उपाय आहे, देवघरात कलश तर सर्वच ठेवतात, पण तुम्हाला माहिती आहे का कलशाचे नारळ कधी बदलावे? कलशाचे नारळ हे प्रत्येक आठवड्याला बदलायला हवं. कुलदेवतेच्या वाराला किंवा मंगळवार हा दिवस शुभ मानलं जातं. नारळ प्रत्येक आठवड्यात बदलणे शक्य नसेल तर किमान महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला तरी बदलावे. चौथं, टॉयलेट व बाथरूमचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. पाचवं, घरात नेहमी सकारात्मक गोष्टी बोलाव्यात. आरडाओरडा किंचाळून कधीही बोलू नये. सहावा उपाय आहे, देवाला दिवा लावताना घर हे नेहमी स्वच्छ स्वच्छ नीटनेटके ठेवा, म्हणजे मन देखील स्वच्छ निर्मल राहील. आठवा उपाय आहे, कोणत्याही कारणाशिवाय जर छातीत दडपण जाणवत असेल तर समजा कुणीतरी तुमच्यासाठी रडत आहे. नववं, पत्नीने कायम पतीच्या अगोदर म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावरती उठावे आणि घराची साफसफाई, अंगणाची साफसफाई करावी. दहावा उपाय आहे, घरात लक्ष्मी कारक lucky bamboo, snake plant यासारखी रोपे नक्की लावा. 11 उपाय आहे, जेवणाचे ताट तयार करताना महिलांनी ताटामध्ये कधीही 3 पोळ्या वाढू नये. आपल्या शास्त्रामध्ये असे सांगितले आहे आणि आपले पूर्वजही हेच सांगतात, कारण 3 पोळी कधीही सतर्क 3 पोळी कधीही सुतक असलेल्या ठिकाणी वाढली जाते. नॉर्मल दिवसांमध्ये 3 पोळी एक सोबत वाढू नये. 12 उपाय आहे, जर तुम्ही मुंग्यांना मारले तर तुम्हाला धनहानी होऊ शकते. 13वा, सायंकाळी लक्ष्मी आगमनाच्या वेळेस आपल्या घराचे खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवा. 14 उपाय आहे, रोज झोपण्यापूर्वी आपल्या पत्नीच्या तळहाताला नक्की स्पर्श करा, कारण स्त्रीच्या तळहातावर देवी लक्ष्मी वास करत असते. 15 उपाय आहे, आपल्या घराची समृद्धी वाढवणे हे आपल्याच हातात आहे. धर्मशास्त्रात प्रातःकालच्या स्नानाला फार महत्त्व आहे. जे सकाळी 5 ते 6 दरम्यान केले जाते त्याला देवस्नान म्हटले जाते.
याने घरात समृद्धी येते. 16वा उपाय आहे, मनी प्लॅन्टचे झाड आपल्या घराच्या अगदी समोर नसावे, यामुळे कामात अडथळे येतात. 17वा उपाय आहे, मासिक धर्माच्या पहिल्या 4 दिवसात संभोग केल्याने पुरुष आजारी पडतो. 18वा उपाय आहे, झोपताना वाशाच्या बांबखाली किंवा पूर्ण अंधार असलेल्या खोलीमध्ये झोपू नये. याने मानसिक ताण आणि अस्वस्थता येऊ शकते. 19वा उपाय आहे, घरात आलेल्या संकटांच्या काळांमध्ये बायकोला कधीही दोष देऊ नये. 20वा उपाय आहे, कधीही घरातून बाहेर पडताना कचरा झाडू नका. 21वा उपाय आहे, अमावस्या व चतुर्दशीला शारीरिक सुखाचा उपभोग घेतल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वास करू लागते आणि शारीरिक व्याधी जडू लागतात. 22वा उपाय आहे, रात्री झोप येत नाही तर यासाठी रात्री झोपण्यापूर्वी पुढील मंत्र म्हणा. या देवी सर्व भने रुद्रारूपेण संस्थिता नमस्तेय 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 नमो नमः. 23वा उपाय आहे, 40 रुपयाच्या आधी बँकेत इतकी बचत करा की गरजेला कधीही तुमच्या दारावर थाप मारली लागू नये. 24वा उपाय आहे, जर तुम्ही रोज मंदिरात दर्शनासाठी गेलात तर अपघात, आत्महत्या, खून यांसारख्या अचानक घडणाऱ्या घटनांपासून आणि कोर्ट कचेरी यापासून तुमचे संरक्षण होते. 25वा उपाय आहे, कर्ज काढून महागडे लग्न, मोठे आणि चमचमीत मंडप, एका दिवसाच्या वरातीसाठी 30 गाड्या, डीजे आणि ढोल ताशा वाजवल्याने कोणीही तुम्हाला अंबानी समजणार नाही. 26वा, माथी पायाची टाच लावल्याने दरिद्रता येते. 27वा उपाय आहे, जास्त बोलणाऱ्या व कठोर शब्द वापरणाऱ्या महिलेच्या घरात लक्ष्मी कधीही येत नाही आणि अशा महिलेपासून नेहमी दूर राहावे. 28वा उपाय आहे, नवरा बायकोने एकमेकांना जाणीव करून द्यावी की एकमेकांसाठी त्यांच्यासारखे ह्या जगात कोणीच नाही. 29वा उपाय आहे, कपड्याशिवाय निर्वस्त्र झोपल्याने गरिबी येते.
30वा उपाय आहे, जीवन जगायचं असेल तर कर्ज काढून तूप पिणं बंद करा. आयुष्यात एक गोष्ट नक्की ठरवा, कर्जबाजारी सून घरी आणणारा नाही आणि कर्जबाजारी घरात मुलगी देणारा नाही. 31वा उपाय आहे, समुद्रशास्त्रानुसार ज्या पुरुषाची छाती ही रुंद असते व नाक लांब असते त्याची खूप कमी वयामध्येच खूप जास्त प्रगती होते. 32वा उपाय आहे, दररोज संध्याकाळी घरात कापूर व 2 लवंग एक वेलची नक्की जाळा. 33वा उपाय आहे, पोळी केल्यावर तवा नेहमी उभा किंवा टांगलेला ठेवावा, उलटा तवा कधीही ठेवू नये. 34वा उपाय आहे, आंघोळीनंतर अंगाला तेल लावल्यामुळे दरिद्रता दूर होते. 35वा उपाय आहे, कपड्यांना छिद्र पडणे अथवा लवकर फाटणे, चपला एका बाजूने झिजणे हे घरामध्ये वाईट दिवस येण्याचे संकेत आहे. 36वा उपाय आहे, जी महिला तुमची शत्रू असून देखील तुमची स्तुती करते आणि पाठीमागे द्वेष करते अशा स्त्रीपासून कायम दूर राहावे. अशा महिलेचा राहू बलवान असतो. 37वा उपाय आहे, एका स्त्रीने आपले कुंकू सिंदूर दुसऱ्या स्त्रीला देऊ नये किंवा दुसऱ्या कोणाकडून उधार घेऊ नये. 38वा उपाय आहे, घरामध्ये तुळशीचे रोप नक्की असावे, परंतु ते थेट दारासमोर नसून घराच्या उजव्या बाजूला असावे. घराच्या उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावणे शुभ असते. 39वा उपाय आहे, दुसऱ्या माणसाला नंगावस्थेत पाहून गरिबी येते. 40वा उपाय आहे, रात्री नखे कापल्याने आर्थिक आणि मानसिक त्रास उद्भवू शकतात. तसेच दाताने कधीही नखे कुरतडू नयेत, दरिद्रता येते. 41वा उपाय आहे, रोज प्रत्येक पत्नीने नियमितपणे आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्याने पतीच्या वाईट गोष्टी, संकटे देखील दूर होतात. 42वा उपाय आहे, महिलांनी एकादशीच्या दिवशी कधीही केस धुवू नये. या दिवशी केस धुतल्याने तुम्ही केलेले सर्व उपवास निष्फळ ठरतात. 43वा उपाय आहे, जेवताना मीठ मागणारी व्यक्ती ही गरीब होते आणि तिला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. 44वा उपाय आहे, गुरुवारी आणि सणासारख्या विशिष्ट तिथीला उंबरठ्यावर हळदीचे लेपन नक्की करा. 45वा उपाय आहे, महिलांनी भांडे घासल्यावर ते लगेच रकान्यात रॅकमध्ये लावावेत. तसेच किचन ओट्यावर पसारा करून ठेवू नये. 46वा उपाय आहे, जी स्त्री कोणत्याही कामाशिवाय घरोघरी फिरत राहते अशा स्त्रीपासून लक्ष्मी दूर राहते व आपणही त्यांच्यापासून दूर राहावे. 47 उपाय आहे, मुख्य दरवाजासमोर कधीही चपलांचा ढीग लावू नका. तर स्वामीभक्तांनो, मी जे उपाय सांगितले आहे ते जर तुम्ही केले तर तुमची गरिबी कायमचीच नष्ट होईल. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.